उत्तर देणारा किंवा विद्यार्थ्यामध्ये विज्ञान वृत्ती वाढावी आणि जे समाजामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्यातून डोळस बुद्धीनं समाजानं पाहावं, त्यातून पुढची पिढी तयार व्हावी या उद्देशानं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले बाबानाईक महाविद्यालयाचे प्राध्यापक काटे सर, प्राध्यापक गावडे सर, त्याच पद्धतीनं आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी, व्याख्याते आणि अंधश्रद्धा आणि बुवाबाजी या विषयावर सडेतोड प्रयोगात्मक विचार मांडणारे माननीय भास्कर सदाकळे सर, या सर्वांचं आपल्या देशभक्त शैक्षणिक संकुलनामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. तर मी काही जास्त वेळ घेत नाही, कारण कार्यक्रमाला तसा खूपच उशीर झाला आहे, उशीर झालेला आहे. तर मी आपल्या प्रमुख व्याख्याते माननीय भास्कर सदाकळे सरांना विनंती करतो, त्यांनी 2 मिनिटे विचार मांडावेत आणि आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करावी. बोलणार आहे का सर?
ओळख करून देतो सर.
हां, ते ठीक आहे. तर यानंतर प्राध्यापक गावडे सर आपल्याला थोडक्यात पाहुण्याची ओळख करून देत आहेत.
धन्यवाद सर. या ठिकाणी देशभक्त अकॅडमीमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा हा कार्यक्रम सरांनी आयोजित केला, त्याबद्दल मी प्रथमतः सरांचे शतशः ऋण व्यक्त करतो. आणि सरांचे आणि आपले सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की एक चांगला असा उपक्रम आपल्यासमोर सादर करण्याची आम्हाला संधी दिलीत. आपल्यासमोर आज जे विविध जादूचे प्रयोग सादर करणारे सर आहेत, त्यांचं नाव आहे भास्कर सदाकळे सर. गेली 33 वर्ष ते पूर्ण वेळ अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्य करतात. सरांचं मूळ गाव सावर्डे हे आहे. सर 5 वर्ष सावर्डे या गावचे उपसरपंच होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीची सुरुवात सरांनी त्यांच्या स्वतःच्या घरापासून केलेली आहे. त्यांच्या आईच्या अंगात यायचं आणि मग सर दाभोळकरांचं एक व्याख्यान सरांनी ऐकलं आणि अंगात येणं हे नाटक आहे, रोगाचं असेल तर 1% असतं पण 99% नाटक आहे, हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम आपल्या आईला नेऊन मानस उपचार तज्ज्ञाकडे नेऊन त्यांचे उपचार केले आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याला त्यांनी घरापासून सुरुवात केली. आजपर्यंत सरांनी 175हून अधिक जटा निर्मूलन केलेले आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या 350 बुवा बाबांची भांडाफोड सरांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून केलेले आहे. सर एक हरहुन्नरी कलाकार आहेत. सरांनी तुझ्यात जीव रंगला या सिरियलमध्ये देखील सरांनी अभिनय केलेला आहे.
बेनवाड हा जो चित्रपट आलेला होता, या बेनवाड चित्रपटामध्ये भाऊ कदम सोबत सरांनी त्या चित्रपटात उत्कृष्ट असं अभिनय त्या ठिकाणी केलेला आहे. सध्या सर संगीत लोकशाही हा थिएटर प्रोग्राम जो आहे पुणे या ठिकाणी चालतो, तर त्या ठिकाणी त्या थिएटर प्रोग्राममध्ये सर उत्कृष्ट असा अभिनय करत आहेत. सर उत्कृष्ट सोंगाडे देखील आहेत. विविध तमाशांमध्ये त्यांनी सोंगाड्याची देखील भूमिका केलेली आहे. सरांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रामधून त्यांना आतापर्यंत एक डझनहून अधिक पुरस्कार मिळालेत. परंतु वेळेअभावी मी जास्त वेळ न घेता सरांची थोडीशी ओळख करून दिलेली आहे आणि या ठिकाणी मी रजा घेतो. धन्यवाद.
हे काढ.
हे काढायचं. दोघं चौघं आहेत, खुर्च्या घे खाली. हो सर.